ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आठवले साहेब जिथे तिकडे आम्ही, संजय पाटील यांना आमचा पाठिंबा, लोकशाहीत जिथे तिथे काम करण्याचा सर्वांना अधिकार, पोपट कांबळे. मिरजेत Republican Party of India Athawale शहर जिल्हाध्यक्ष पोपट कांबळे यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही महायुतीच असून संजय काका पाटील यांना आमचा पाठिंबा आहे हे जाहीर केलं. आरपीआयचा एका गटाने विशाल पाटील यांना पाठिंबा दिला आहे, तर एका गटाने संजय काका यांना पाठिंबा दिलाय. त्यामुळे नक्की आरपीआयमध्ये काय चाललंय हे समजून येत नाही. जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना पाठिंबा दिला. त्यामुळे एक गट हा विशाल पाटील यांच्या पाठीशी, तर आज शहर जिल्हाध्यक्ष पोपट कांबळे यांनी संजय काका पाटील यांना पाठिंबा दिल्याने दुसरा गट हा संजय काका पाटील यांच्या पाठीशी असलेला दिसून येत आहे. आठवले साहेब जिथे त्या ठिकाणी आम्ही, असे विधान पोपट कांबळे यांनी केलं. प्रत्येकाला लोकशाहीमध्ये जिथे तिथं काम करायचा अधिकार, अशोक कांबळे हे आमचे नेते, आम्ही त्यांच्यावर बोलणे योग्य नाही, असे पोपट कांबळे हे म्हणाले. त्यामुळे आता आरपीआयचा फटका नेमका कोणत्या उमेदवाराला बसणार हे येत्या चार तारखेला समजेल, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.